आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
तुला तर काय पड रे अक्का एवढं 2 एकर आणि 3 एकर कांदे लावून काय तुला काय?
आणि मग आता एवढं रान असले कराय नको का?
आता
2-4 एकर जमीन आहे हित बी तिकडे वाहिली ती तशीच पडीक ही पडीक ठेवून जमन का? ह्यांना काय घालायचं बरं?
तू ही तर शेवटाला नाही ती.
हा
तू ऐकून घे एक मिनिट. तुला काय दोन पोरीचे लग्न करत नाही, कोणाचं काय राहिले नाही, कशाला मग करा उगा गोळ्या चालू करून घेते.
अहो मस्त नाही राहिलं आपल्या लेका लेकींची लग्न झाले पण नातवंड परतोंड येत ना, त्यांना नाही लागायचं का खायला प्यायला?
अरे ना तड परत ते पाहते ना, त्यांचं काय घेणे.
आलं गेलं एवढ्या हातीच्या मस्तकाने रान आणि मोकरम खाली ठेवायचे, कराय नको का?
हा बघ एक मिनिट ऐकून घे शांततेत.
हा
हो तू आहे वयात आहे ना, सगळ्याला बीपी शुगर सगळं वाढ आहे, तुझं शरीर चांगलं आहे, त्याच्यामुळे तू काळजी घे. काय घेणं नाही त्यांचे पडीक पडू नाही तर काही करू पडते ते.
पण आपल्या जीवाला तळतळ येते ना एवढा सुना बी पारीवाली सुना येतं म्हणते ना, घरात बसत येत रान ओढायचे तसेच रान पडी.
तळतळ आली ना झाडाखाली झोपायची. मी काय म्हणतो तुला, तुला तळतळ आली ना झाडाखाली चटई टाकायची, गपची झोपायची.
हा
शेवटची वार्निंग, लास्ट अँड बेस्ट, परत काहीच नाही सांगणार.
मस्त खरं मस्त एका टायमाला तळतळ आल्यावर तसं करावं वाटतं, पण टेन्शन बी येतं आणि परत झोप नाही आणि उठून बसा वाटत, बसू बी वाटत नाही कष्ट केल्याशिवाय.
अरे पण कशाला करते या वयात तळतळ?
तुम्ही विचार करा ना, आता लोकांची रानं हिरवेगार मरणाची पिकं काढत्यात आणि माझ्या डराडरा गुरवत्यात घरात दिवाण वर सुना.
मला तो ठाकत तो स्वभाव मोडन का नाही सांग बरं.
हा पण बसायचे दिवस येतं का उन्हाळा असल्यावर बसा का
मी होत करतील ना, त्यांना जमीन दिली, सगळं व्यवस्थित केलंय, तुला सगळं फार हाडाचं मनीन रक्ताचं पाणी करून त्यांना पाजलंय, त्याच्याबद्दल काय वाद नाही का? पण तू ये ना कधी आली का समाधानच नाही तू.
तेवढा आहे बाया, तेवढं माझ्या एका मावशीचे येतं बाबा ध्यानात, म्हणती लय कष्ट केले तर इरी बारा फड्यात एवढं काम केले, माती संग 30 दिवस लढी, आता टेन्शनच नाही घ्यायचं, पण जीवाला दम कुठं निघतोय.
हा बघ तुझ्या एरी बारो नाले बहिणीचे काम करून मला शिकवलंय, म्हणून माझा काय अधिकार नाही, मी लहान आहे तू मोठी आहे, म्हणून तो एका प्रेमाने आलोय. कधी आलं का तुझी किचकिच, कधी आलं का सोनाचं आणि लेखाचं.
अरे तसं नसतं भाऊ, आकार म्हणावं लागत, दम आणल्याशिवाय गाडा चलत नाही.
अरे पण काय गरज पडी, तो वयातल्या बाय गेलं ना मासनात,
हा ते खरं झालं, खरं आहे, पण मला तळतळी येते वाटतं हाय तो करावा ना.
तुला कवर सांगू समजून. काय तळतळ करती मरशील एखाद दिवशी.
शा बरं झालं याला कसं काय झाली सवड
अरे काय सांगू, लई कामाचं व्याप येतोय आणि तळतळ करतोय, पण काय होणार नाही. जे आजचं काम उद्याच होणार आहे आणि परवा होणार काम परवाच होणार आहे.
हा हा तसं तर आहेच.
त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे चला कुठंतरी मन मोकळं करा म्हणून आलो होतो बा.
हा हा बरं झालं.
तू ईद आला तो आला पसारा पाडलेला.
आता काय करू मग, करीनाच कामच करीना, इलाज नाही.
मला वाटलं होतं रातभर न्यावा तुला.
आता काय येऊ तिकडं, यासारखी सोय नाही इथं, माग मुर बघावं लागतं यांना,
चल ना, गाडी आणली मी तुला न्यायला.
अरे कर करावं लागतं, तिकडं येऊन सोय आहे का राहायची?
मर्दे चट करते राव तुला, लय वड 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 घेणं देणं रक्त वाढीत.
तसं तर आहेच आहे, नाही टेन्शन घ्यायला पाहिजे, पण तिची इथं जीवाला कामं केलेली आहेत म्हणून सोपं नाही.
बाकी कस काय चाललंय?
बरं आहे, बाकीचं जोरात आहे.
दाजी बरी ना तब्येत?
हा बरेच म्हणायचे तर दुखू दुखू चालूच आहे, पण बरं आहे.
तुला
तिकडं बरं आहे का ते तालुक पोरा स्वराचं तिकडं बरं आहे?
सगळ्यांचं बरं आहे.
बरं झालं.
पण मला असं वाटत होतं का बा यावं रातभर तू माझ्या.
हा आता नाही येता यायचं एवढं ना, ह्यांची लागवड बिगड होस तर अरे कर म्हणून घ्यावा लागल, घर सांभाळावं लागतं, पोरं यांची
मी आहे ना कांदा लागवडी टेन्शन घेऊ नको, लागलं टोळी देतो तुला.
टोळी त्याला पैसे द्यायचे ह्यांना ना त्या पैसे लागत, कशा कशाला पैसा करावा.
मरत जाऊ दे, देतो मी तुला, करीन मदत.
अहो
कांदे निघाले दे मला,
ते खरं झालं, पण मग असं होतं जेवढं रक्कम येईन कांद्याचं पैसे येते आणि तेवढं मग ती मंजुराला दी, खताला दी, पाण्याला दी, आणि कष्ट कमाव करणाऱ्याला जिरू राहतोय, खाली काय राहतय? अहो
तेव्हा मन समाधान राहीन का नाही रे एवढे पैसे कमवले तरी.
हा खरं आहे, पण कष्ट करून कमेल्याला लय दिवस पैसा टिकवतो, आणि मोलकार लावून करून घ्यायचं म्हणलं ना, त्या खताला गेलं, औषधाला गेलं, पाण्याला गेलं, मंजुराला लागवडीचं दिलं, खुरापणीचं दिलं, ही सगळं गिरवलं ना, खाली काय बघा, खाली काय राहतंय जिरो.
मला खरं सांगू का, मला हा बघ, मला एक सांगायचंय, आपण किती दिवस टिकणार बरं यांच्या नशिबात?
आणि मंजूर आजकाल भारी राहतंय, मंजूर मंजूर इतकं आहे की खाऊन पिऊन 3 टायमाला सुखी समाधानी मजा टाकाटक. अहो
हा 2 मिनिटं बोलतो मी, आकन संग बोलतो, थांब.
करून फोन आला काय?
हा तुझ्या भाऊजी फोन आलता,
हा काय म्हणतात?
काही नाही काम असं होतं, आता तुला सांगू का नाही सांगू असं
हा काय झालं सांगा की काय असन मनात, ती बरी का तारा कामासाठी आलं म्हणल्यावर काय करायची, काय म्हणतात कमन रागन.
तू रागाची तर नाही ना?
पहिले लोक म्हणायचे ताकाला आले गाडगं का लपी माग, तसं गाडगं लपून जमन का? तुम्ही काय कामाला आला तसं सांगा. काय तरी हा
तुला खरं सांगू का अक्का, तुला लागले उतारत ना, मला नाही सोसायटी काढता येणार, मला नाही बँक लोन करता येणार.
हा मग हा
अब तिथंच परत फोन येतो. तर गंमत अशी आली,
हा
4 दिवस झाले ती म्हणती आखाकडे जा, आकाला सांगावं तेवढं आपलं उतार एवढं नाव कर.
बया, म्हणून आलात वय. आणि नावाचं काय इथून माग जसं राहिलं तसं जाणार आहे ना म्हणा, ती काही घेणार नाही आमची जमीन, येणार नाही म्हणा नेलेली
मग आता अरे जमीन नाही नेत तू अक्का, मला माहिती आहे.
आणि मला नको बी, हेच होईना हेच करीना आणि तिकडे कुठं आणून ठेवू.
पण मला काय म्हणायचं, तू जर सही अंगठी दिली काय माई प्रगती म्हणराव. मला काय सावकार दारात उरव बसायला जाऊन देते.
ते खरं झालं मला जमिनी
5 रुपयाच्या आत कोणी पैसे द्यायला.
तसं तर आहेच आहे, पण आता लोक काय म्हणतोय, मेवना काय म्हणतात काय नाही म्हणते ना, अवचित आला बाहून घेऊन गेला, कमून नेलं कुणा ठेव, काय म्हणतात आणि काय नाही, अंगठा द्यायचं म्हणल्यावर.
बरं तुला मी काय आतापर्यंत शब्दांत दुखावलं काय सांग?
नाही ना,
कधी आली निर्मुखी लावलं का मी?
नाही ना, नाही ना, काय
मग आता माय जर कल्याण करायचं असलं तर ते भाऊ हात जोड.
जगाच्या जगरीतीने आल्या गेल्यावर करावंच लागते, करतोयच मनुष्य, अवचरी करतोय. मी कुठं काय म्हणते त्याला?
तुला शब्दान दुखवलं कधी 10 रुपये उनी पाठवली हे सांग.
नाही ना, नाही ना, कोण काय म्हणते तसं.
मग काय अडचण आहे तुला?
बया, पण आता बघते बरं पोरांना विचारून मालकाला,
आता पोरांना नेला आपण पाठव पाय देऊन आलो, पोरांना विचारायचं आणि दाजीला विचारायचं म्हणलं कसं शक्य? दाजी उद्या काय म्हणते, नाही मला इकून टाकायची. पोरं काय म्हणते, अजिबात मामाला द्यायची नाही. मग काय करायचं?
असं बी होईन काय?
आणि मग फक्त तिथं सारखा फोन येतो.
बया, बरं झालं, आता काय अवघडच काय नाही.
हा
पण आता मग म्हणते कमून गेली का आली, काय सांगू त्यांना, कसं सांगावं लागन मला अंगठा जर देत तसं.
एक काम कर, मी सांगतो ती ऐक.
हा
दाजींच्या कानू घाल, पोरांच्या नको घाल. दाजी ऐकण्यासारखी.
हा हा
दाजी काय आपल्या पुढचे?
हा हा, खरंय
हा
तेवढं खरंय. ते म्हणते काय करायचं आपल्याला.
तुझ्या शब्दाच्या पुढे आहेत का दाजी?
नाही नाही, अजिबात
मी आतापर्यंत दाजीला कधी बिगर टोपी पंच पाठवलं कधी?
नाही, नाही ना,
तुला तरी पाठवलं का? आणि तुला जर जमीनच घ्यायची असली,
नाही नाही, नको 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 बाया, कशाला किती जणाची हळहळ तळतळ लागल, नातोंड परतोंड भाऊ बास भाव जरी.
मला हेच वाक्य ऐकायचं होतं तुझ्या तोंडून, याच्यात माझ्या मन समाधान वाटलं.
हा नको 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 नको, मला कुणाचंच नको, पासाभर बी नको, बी घ्यायचं बी नाही, नको बी, सगळं.
तुला मरेपर्यंत सरणार नाही मी.
हा हळहळ तळतळ हा लाग, एवढं म्हणलं तरी लय झालं मला समाधान आहे. मी बी लय मरेपर्यंत समज या जायला का उद्या थाकल्यावर जायला यायला सवडे.
आपण आहे ना पाठे पाय देऊन आलेलो तर याच्यात ओळख मी कशासाठी आलो?
हा तुम्ही एवढा अवघड मांडूच नका ना, मी जमिनीत हिस्सा धावणार नाही, तुम्ही मानता तसं थोडी.
हेच नाही तुझं नाव लागलेलं आहे, मला काहीच रुपये घेतला नाही कोणाकडून. अख्ख्या गावात कोणी 5 रुपये शेकड्याच्या पैसे दिले. 8 दिवस झाले गावात आहे ना 50,000 साठी हिंडतो मी.
काय बाय, लयच अवघड झालं बाय. मग इथून मागच म्हणायचं, मी कवा आली असती, येता जाता दिला तर गपचीप.
मला माहिती आहे हक्काची बहिणी कधी आणते ती. तू आज लगे नवऱ्याचं आणि भाचेचं नाव दाखायला लागली, म्हणलं काय
नाही बरं तुम्ही म्हणू नका आणि बोलू नका, मग आपलं कवा बी अंगठा घ्या आणि घ्या तुम्ही आपलं काय कर्ज काढा, बाजार काढा, काही करा, मला नकोय. आणि अवघड मानू नका घेऊन काहीच नका.
तुला द्यायचं की नाही एवढं सांग मला.
मी नाही कबुलेल नाही ना, देते ना.
मग तू कशाला दाजीचं भाचीचं नाव पुढे काढती? तू पहिले ठोक्यात म्हणायला लागत होतं मी येते तिथं लागतील तिथं साहेब.
पण मला कसं वाटलं एवढं अवघड मांडून नाही घ्यायचं, मला वाटलं आल्या आल्या म्हणते आणि काय काय लगेच एवढं कामाचा राडा टाकून काय गेली बाबाची.
मला काय येर पाडायची नाही, घर बांधायचं नाही, पोरीचं लग्न नाही करायची, पण गावात सारे दोनच भीक मागायला होती मला पैशाला.
नाही ना नको ना, आजकाल राहिलं नाही सोपं लोकांचा याचा पैसा.
आज सोसायटी गाडी तर उद्या नेली होती.
हा तेवढं आहे, इकडं कर्ज बाजार काढ,
तो आहे साई शिवाय मला 10 रुपये गावात कोणी भेटना ते क्षेत्र. मी तुला 5 वर्ष दुखावलं कधी?
लोकांचं पैशाला झोप नाही. नाही ना,
दुखावलं सांग.
नाही ना,
जशी पोरगी दिली तसं काय बोललो का?
नाही ना, कोण काय म्हणते नाही ना, मज दिले सारं बरोबर, काही नाही.
तुला लग्नात काही कमी केलं का मी? तू म्हणली ना भाऊ इथं होंडा बरं आहे होंडा, तू म्हणली ना भाऊ इथं बसता बरं बसता. मी कधी अरे पार आतापर्यंत ना 2 लाखाचं व्याज भरतोय मी त्या लग्नाचं.
अयो मग तवाच म्हणायचं
तेवढ्या क्षेत्रात ना सोसायटी निघाली असते, मी नील झालो असतो.
मागच म्हणायचं की तुम्ही मग काय माहिती का असं
काय म्हणायचं, तो आता लगे फांद्या फोड्या 2 मिनिटात. मग कसं करशील सांग बरं?
येईल ना, देईन ना, आता काही दिल्याशी मार्ग आहे का, देईन ना.
हा ना बराच वेळ झालाय, अर्धा पाऊण तास झाले.
अरे कधी आला मामा? तरी म्हणलं गाडीवर दिसती गाडी, ही गाडी मामाचीच आहे आपल्या, आहे का नाही?
मग तुला कोण कोण आले काय मामाची गाडी लवकर?
आता मामाची गाडी सारे गावाला ओळखू येते आणि मला नाही ओळखू
बरं
काय झालं बरं
यायची का?
झालं बाबा बस.
जावाई
हा, आता जावाय झाला का आता? काय काय एवढं काय प्रेमाने लयच होतं चाललंय.
आता मग आतापर्यंत जावायच म्हणलं ना मी.
अगो बाया
होय आका काय बोललो
हा बरं,
हा खरंय.
का?
अरे हा
चहा पाणी केलं का रे?
चहा काय तर मळ्यात आलो, आकाचा आवाज इकडे आला होता.
इकडं आता वडीत होत्या पुरी, बोर खात होत्या, बुरी खाली बसल्या उलट ही काय भाऊ आला माझा तर मलाच भाव खवळतोय मला.
आणि त्यांनी रान ओढलं का ते? आणि ते गडी त्यांनी वडू लागला का नाही? यांनी काही डेकाळ डोकाळ गोळा केले का काय काय केले?
कशाच दगाड नाही येचलं, ढेकाळ नाही नीट.
वरतीन राव तुम्ही लय जावाई कळत.
हे आपल्या पोरी आहे ना, अश्विनी तरी करते, पण ती बारकी आहे ना, माझ्या डोक्यातच बसती थांब तिला. किती वाजता आली ती खाली सकाळी?
मस्त उशीर केलता पार घरी दुपार झाली, दिवस फिरू तर.
तिला तुला सांगता येत नाही का लवकर 10 वाजता लेकरू हे करून रानात दांडळायला येत नाही का तुला?
अरे दिवस फिरूस तर घरीच होते, जावा दिवस वर तर फिरला तवा पुरगी निघाली घराच्या बाहेर.
बर तुम्ही आता मी आलोय जरा 2 मिनिटं शांत.
बरं काय काम बोला. हा चला,
काय नाही आलतो सहज आका का काम होत
काय झालं?
झालं काय आता काय होणार बी नाही काय.
आकाकडे यायला ना आमच्याकडे काय चावत आहे काय?
तुमच्याकडे कधी नाही आलो.
आता
मग लय आकाकडे आले, आका लय आता झाले.
आता बहीणच आहे माई किती तरी तुम्ही भाची आहे तिथं
मग आम्ही म्हणतो होतोय, मावशी. मग आता काय लय आका आका झाले.
अरे तंडू नका बाबा, आल्या तर थिरपणा नाही घ्या.
हाय का? बघितलं का भाचा कसं बोलतोय आका बघ
आता लेकर आहेत बोलतच असत्यात.
असं नाही का बाबा मामा आले काय तुम्हाला जेवायचं?
मामाने आम्हाला लय लहानपणापासून लय सांभाळलंय, तवा लय चव आली
आता सांग रे, नाही सांभाळत.
अरे मग काय पुरी लहानाची मोठा फुकाट झाला काय? उरी तिला आधार नाही दिला काय माझ्या भावाने?
तू नुसता फोन केला.
मला पोरगी ती म्हणलं तर दिली नाही, आणि आता ती बारकी आगाव टाणण्याची दिली आपल्या घरात दुसरी.
अरे मग
तुला करू नका म्हणलं पण केली तो.
आता काय करतो, एकाला कवायना दिली ना मस्त मागत होते थोडी बी.
कशाला केली? नसती केली तर परवडली असती आम्हाला.
आता काय
वाटोळं चालले, काम न काय काम करायचा पत्ता नाही, काय नाही काय नाही, नुसते दोन टाइम खा.
लेकरू, अहो लेकरू लहान आहे,
लेकरू लहान आहे तर मग दुसऱ्याला लेकरच नाही तर काय?
आहेच, जरा समजून घ्या.
तिरपाना घ्या चटकने.
तिरपणा
मला दे म्हणलं तर नाही नाही, मला नोकरदाराला द्यायची होती, लय जहागीरदाराला दिली तिकडं आता.
अरे आपल्याच घरात आली, नको तळतळ करू.
दिली की नाही अक्का? तू आज शब्दावर एक पोरगी दिली की नाही?
हा हा दिली ना बावड्या.
हा, नसती दिली तर परवडली असती ती दुसरी आम्हाला बारकी. दुसऱ्याची आणली असती ना तर मिटलं असतं, तोंड बघतात असते आधी.
बघितलं
अरे आता कशी कवायना आली ना, दिली ना, ती थोरली नाही दिली तर दाखली.
मग ती किती आग तुलाच कशी बोलती बघितली ना?
आता लेकरू बाबा जाऊन दे,
मी आहे ना त्याच्या दोन थोबाडात टाकीतो.
हा, दोन थोबाड टाकी.
हा काय बोलली असली पण तुम्ही आहे ना कधी आलं का थोडी शांततेत बोलत जा.
हा बरं, काय काय काम काढलं लय आता?
लेकर तर होतच असत.
ए बरं जावं झालं, काय काम काढलं?
आलतो बहिणीकडे थोडं काम होतं.
काय बहिणीकडं काय लयच आता काय झालंय बहिणीला? दुखत मग
काय झालं काय यावं वाटलं, यावं वाटलं, मन मोकळं करावं.
मग ये ना, चला मटण आणतो, खाऊ घालतो, चला वर.
नाही मटण नको बर का, जेवायला ना जेवण करून आलोय.
हा हा,
न्यायला आल्यात मला
काय आलं रे? तू दिवाळी नव्हती केली काय?
गेलते, पण आता उलशी हाय काम तवा जायचंय.
काय काम काढलं आता तुझं? तुझ्या मागं काय काम आहे? हा
असतच आता काय ना काय असतच.
काय आता तुझं काय
त्यांच्या घरात काहीतरी हाय वाटते काम तर चाललंय घर.
म्हणजे घरात म्हणजे काय काय?
त्यांच्या घरच हाय ना संसार परपंचाचे सगळ्याचा चालू असतो
हा मग सांग ना, उघड उघड सांग ना, काय आहे नेमकं, काय काय चाललंय, काय काय काम आहे?
त्याचा हाय घरी काम. आता
सांगितलं मी अक्काला.
काय रे, काय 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 करायचंय?
आता काय त्यांच्या घरचं असेल तिथं गेल्यावर करू बघू काय असेल त्याच.
अरे तिथं गेल्यावर करून करून म्हणजे काय तुला काय, मला सांग ना, काय काय झालंय तुला? <coughs> ते जाऊ दे बरं, काय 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 करायचं तिथे जाऊन?
हाय म्हणल्यावर काम काय बाबा तुम्हाला लेकरांना सांगावं बे काय
काय तुला आता काय एवढं काय बारीक काम आहे मला सांगा ना. तुला आता अंगठा घ्यायचा असं नाही का?
मामाचं हाय ना,
नाही अंगठा नाही, सह्या काहीतरी करायचं असेल तिथे जाऊन.
हे तर कळतं की रे, मग कशाला फांद्या फोडितो?
कळतं का म्हणजे काय अजिबात जायचं नाही काय नाही.
काय करा त्यांच्या जमिनीचं आपल्याला?
काय झालं आत्या?
मग आपण आपल्याला म्हणतो काय घ्यायचंय मग?
काय झालं काय झालं काय झालं?
तू काय बसली इथे येऊन?
काय बसली माझी?
तिकडं अश्विनी ढेकळं गोळा करीत, दगड गोळा करते, तू काय करीत होती एवढ्या वेळ?
मी काय इथं काय मग काय रानात बसली होती काय?
बापाला म्हणून आगावपणा नको करू जास्त, काय माझ्या पुढं नाही जमणार तसलं.
हा आगा पाना. हा बस बस बस, लय झालं लय झालं लय झालं.
बात नाही, आईला समजून सांग, नाहीतर वाटा लाव लगेच.
हा काय वाटेल?
मी जायला मोकळी
हा गाव नको बोलू बघा.
अरे आता इथं माझा भाऊ बसलाय, नको त्यांच्या तोंडावर काय करू.
वाटेला.
तुला अजिबात सांगतो जायचं नाही, नका तोंडावर तर जाळ करत होता आणि तू गेली तर बघ मग.
हा
काय जाळ करायचंय?
तू शांत बस. तुला काय करायचे?
काय ते काय पाहिजे? काय झालंय?
कुठं काय झालंय? नका लांबू. शिळ्या कडेला कवर कडा आणायची सवय लागली.
तरी म्हणलं कमन येऊन बसला असा एवढा काय नु.
यावा नाही काय भावाने बी माझ्या, काय बाबा तू तरी
हा तसा लय येऊन दमत आहे माहिती.
काय साहेब यायचं का काय?
म्हणजे आता तू बी लांब येऊस नको म्हणल्या शिळ्या कडेला कडा आणून तिथंच हटवीन.
मग दुसरं काय आता
मग देऊ द्या की, तुम्हाला काय त्रास होतोय?
देऊन देत का माझी? आम्ही आमचं बघू, तुला काय करायचंय रे?
म्हणजे आमचं बघू, म्हणजे माझं नाही काय त्याच्यात काय?
हा कोणाचं? तुझं तू उद्योग बघ तिकडं, आम्हाला काय नाही पाहिजे. तुझं तुकडं बघ. आईचं ना आमचं चाललंय,
ए पुरी, तू नको बोलू, अक्का बोलू.
आईचं ना आमचं चाललंय, तू नको पंचायती करू.
हा राहू द्या राहू द्या राहू द्या.
काय राहून द्या, आत्याला मुस्काड आणि
अगं बस की गप म्हणलं ना.
आता तुम्ही मलाच गप करा, तुमच्या पोराला सांगा बरं.
हा मलाच गप करा म्हणजे बघितलं एवढ्या मी कान फोडीने ते आगाव पण कमी करणार म्हणावं.
हा
अहो ऐका ना राव,
मग एवढ्या आगाऊन बरं बोलायची गरज आहे की तिला? ऐका ना म्हणजे
अक्का सांगा ना तुम्ही.
हिरपाना की बाबा जाऊ दे ती नाही.
मग ही आगाऊपणा करते तिचं करताय तिच्या बापाचं
अरे ती येडी झाली मग आपण येडवायचं का? ती हुडबत आहे.
आणलंय काय नको काय आम्हाला.
हा कुठून आणलंय म्हणजे कळत नव्हतं काय पहिलं? कुठून आणलंय?
आम्ही नक्कच म्हणत होतो.
आम्ही नकच म्हणत होतं.
अगं गप ना बाया,
मग कसं काय केलंय?
बस गप. तुला नको वाढव म्हणल्या तू वाढवी तीच.
असं असं नका बोलू, असं नका.
असं नका बोलू, सगळे सारखेच.
जाऊ दे बाबा थिरपाना घे.
बरं आता द्यायचं काय करा तुम्ही? तुमचं काय
अगं हा म्हणतोय की मी कुठं नाही म्हणते.
मग ह्यांचं काय माहिती चाललंय?
यांचं काय मध्ये चाललंच मध्ये? तू कोण सांगणार तिला? तू कोण सांगणार?
कोण सांगणार आहे माझी बाची मी त्यांची.
हा बाची आहे ना, मग तिकडं बघायचे उद्योग. मी बघतो ना काही जाती. तू जरी लय लय शानपणा सांगितलं तर माया माया पुढे आहे का?
अरे
हा लागली सांगायला
नाही बाबा थिरपाना घे बाबा.
तुम्हाला काय माहिती काय?
बरं एक मिनिट, तुम्हाला घ्यायचंच घ्यायचं
काय आम्हाला घ्यायचं तिकडे जाळ करा तुमच्या जमिनीचा फिमिचा, पण आमच्या आईकडं पावर नाही करायचा, सही करायला आणि आमकं करा फलाना करा.
काय अक्का पावर केला रे सांग रे आधी.
नाही ना, अरे नाही बाबा थिरपाना राहू दे.
या पोरीला समजून सांगता येत नाही का?
आता ही पोरगीचा तापाड स्वभाव आहे, काय करावं?
तिला बरोबर वाटतं ना, तिच्या बापा प्रसंग आहे म्हणून ती बोलली.
हा तिच्या बापा प्रसंगी
ती मावळणीपेक्षा
काय मी चुकीचं बोलते काय?
आम्हाला तवाला आम्हाला कपडे नाही
काकणभर जास्त आहे, काय करावं?
मला काय म्हणायचं, तुम्हाला लागत नाही ना, नाही लागत पाठवलं काय अडचण आहे माय बरोबर.
मामाचे नाही पाठवायचं आम्हाला. जेव्हा पाठवायचं तेव्हा आम्ही पाठवू, आमच्या मनावर राहील. तुम्ही येऊन आणि मग विनवणी करून आम्ही तर पाठवणार नाही. मी मनाने घेऊन येईन, पण तसं नाही आणणार.
हा यांचं ती नाही का मागून हे करायचं.
हा बस शांत, मागून ते तू नको बोलू, तू अजिबात वाचवाचा करू नको माया.
हा जेव्हा माणूस मान देतो तेव्हा नाही ह्यांचा मागून हे करायचा.
तुला काय पंचायती करायच्या आज आमच्या?
कोण पंचायती
अगं बस
मग तू कायला
करतय?
की गप, अगं गप ना, काय करावं तुला तरी?
तोंडा लागत नाही, मुस्कड आणि तुझं मग काय
ऐकत
मग सांगता येत नाही तुम्हाला त्यांना?
तोंडा लागत? मला समजून सांगाल तू एवढी शानी झाली, चपलन तोंड आणीन मग.
हा
हा गव्हाना नाही करायचा लय मुज्जर.
तर मी गप्प बसून ऐकून घेईन.
बरं नको ऐको, ए नको ऐको बाय, पण नियर
नाही तुम्ही आगाव टाणण्याचेच येत ना बाईला बसून. तसं काय तुम्हाला आमचं म्हणजे आता काय आहे, उगा आणली म्हणून आणली, पण ही एवढी आगावपणा काय करते?
पाय पडू का तुमच्या? जरा तोंड सांभाळून बोला.
हिला कळत आहे का मोठा धीरे म्हणून काय? हा
जाऊन दे बाबा.
पाय पडू का?
पाया पडून पाणी पिलं तरी कमीच आहे आमचं. एवढी आगाव आगाव पोरगी दिली आमच्याकडे.
हे लय जणू काय स्वर्गातून पडले तर.
एक मिनिट ऐकून घ्या, तुम्ही विसरले.
काय काय सरले?
तुम्ही लहान होते ना तर अक्काला विचारा, अक्काने फोन केले केले पैसे द्यायचं.
हा काय नाही केलं आम्हाला, मामाचं दारा बी आठवत नाही, माहिती आहे आम्हाला लय मामाने हे केलंय.
हा दार आठवत नाही. अख्खी फी
बरं जाऊन दे बाबा.
ए तू तर दलामली नव्हती, तो मुस्कट आणि बस शांत.
फीस, हा फी सकट तुमची भरली लागली सांगायला.
ए तुला तू दलामली होती का? लागली पंचायती करायला आमच्या
त्याला मी
अक्का सांग रे,
फी भरायला लागली.
कॉलेजची फी माझ्या समोर
का जाऊ उठून?
ए
भरली.
ए जाऊ का उठून?
अरे नाही थांब बाबा, ऐक जाऊन दे, नको त्यांच्या.
या गावटणीला सांग समजून, नाही तर मुस्कट सांग.
आता ती लेकर आहे ना, त्यांच्या काय नादी लागत हो.
यांना काय बोलवलं इथं?
काय म्हणजे आमच्या वावर आहे, आम्ही घेतो काय बोलू?
आता तिचं आल्यात, आता हे तुझं बोलत आहे एकीकून तर माझं एकीकून, हाय का एक बी कमी?
मग आता तिला बापाची कनवळ आहे, तिला माहिती आहे बापावर कर्ज झालं.
हा मग बापन तुम्ही जा तिकडे, जा तिकडे.
आणि जितकी बापाची माया तितकी आईची बी माया केली एकाला बी. आता काय करू?
हा
तो आपण तोंड जोडून घेऊ का?
आम्ही काय दावणीला बांधलंय वय तुम्हाला?
नाही बाय नको.
तुम्ही म्हणतात आईची माया.
ए बस गप.
ए आई तिला समजून सांगते तरी तुला. आई चल उठ, जा तिकडे, जा तुमच्या घरी, आमच्या इकडे नका जाऊ.
ए
हा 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 काय माझं बी घर आहे, नका लई पावर
राहू दे बाबा.
काय तुझ्या बापाने बांधून पैसे देऊन दमला काय बाप तुला?
करू.
ए बाबा इतक्या लांब
तो घरी
दिले तर निम्मे.
नको जाऊ,
मी जातो, मला नाही ऐकायचं तुमचे दोन शब्द.
काय नाही गेले तरी त्या
नको जाऊ बाबा, थांब गाडी बर.
तुम्ही का चालले?
नको ना,
काय पोरांचं ऐकायचं?
तुम्ही का चालले?
ये थांबून इथं मग.
मग काय करू?
हा घी थांबून तुम्हाला काय त्रास होतो काय?
हा
अगं गप की तू.
हा का तुमचं किलो 2 किलो खाऊन जाणार आहे ती?
ए तुझ्या बापाने देतं काय किराणा तुझा बाप आणून आम्हाला? आमच्या
अरे तसं
हा किराणा
कष्टाचं आहे.
नाही म्हणावा.
मला नाही ऐकायचं, पाया पडतो, जातो मी निघून.
ए अरे बाबा तसं नको म्हणू.
मग ते काय बोलत आगाव हो, 2 किलो संपन, 1 किलो संपन.
तिचा बाप आणि तुझा बाप, आता काय तिच्या बापाने खायला नाही लागत का तुझ्याने खायला काय?
तुमच्यामुळे ते गेली, मी जा.
जा
हा जा.
जा बाप, बापाला लावलं लगेच उठून आणि आपण चालली.
आगाव कुठून आणले काय ना आगाव? काय आलं केलं रे त्याचं?
अरे नको तक तक करू, जाऊ दे. अरे मामा आहे तुझा, त्याला कशाला काय करतो?
अरे मामा कंस मामा तरी बारा, ह्यो मामा असला हे सायाला आल्या गुलगुलू कसं गुलगुलू बोलतो.
अरे मग एका मिरीला माया दया असती.
माग म्हणलं 2 लाख रुपये दे मला तवा लागत होते तर नाही नाही लय छान लय मला घरी गेलो त्याच्यात लय शिकिलं त्याने मला.
अरे अरे नसते ना त्याच्याजवळ, नका का द्यायना आपल्याला देवाने कुठं कमी केलंय.
म्हणलं नसले तर जाऊन दे ना, पण म्हणला तुम्हाला कळत नाही का, तुम्ही कशाला पंचायती करतात, तुम्ही आगावाने काम कायला काढतात, काही सांगत बसला पुढल्या पंचायती. आणि आमच्या दारात कायला मागायला येतात आणि असं बोलत होता ना.
जाऊ
आता आता कसा आला गपचिप?
तसं असंच उजवडावं तेव्हा त्या टायमाला तुला मला कसं आहे.
तुला सांगतो सह्याला जायचं नाही, त्याच्या वावर घ्यायचं नाही आपल्याला, आणि त्याच्या वावरा डोकायचं नाही, ते आपल्याला काय तसलं काय घ्यायचं नाही, पण सह्या नाही करायचं तिकडे जाळ झाला त्याचा.
पण काय करायची बाबा एखाद्याला ठेवून हळहळ तळतळ कशाला?
काय म्हणजे मग त्याने एवढा आगापणा कायला करतो? मला तिथं पैसे मागायला गेलो तर कम नाही दिले त्याने मला.
तू त्यांच्या दारात गेला 2 रुपये मागाय नाही दिले नका द्यायना, पण आता ती आले ना आपल्या दारात डोक्याने चलत.
मग मग आला ना मग अजून त्याला 4 वेळा येऊन द्यायचा, मग बघू.
हा
आता नाही जायचं त्याचं, त्याला नाही द्यायचं साहेब, मला नको सांगू ती, तुला सांगतो.
काय लय मजा आहे का 10-12 हेलपटा घालायला लावून?
आणि त्या राणीला समजून सांग आगापणा कमी कर म्हणून.
चल तिचाच बाप सांग आता.
बापा द्या बोलत होते अरे तुर मग सांगत त्याला वाटत ना सय अंगठा घ्यायचा आहे म्हणून तो मनाने सांगत आपल्या लिकीला शिकवी नीटनीटक.
हा हा त्याचा बाप मग बाप लय घेईन. चल चल.
अरे बाबा कशाला तू तळतळ करतो? कसं केलं तरी माझ्या पाठचा भाऊ आहे बाबा. काय बाबा डोकं झालंय.
काय झालं तुला? काय एवढं काय झालं एवढं तुला रडायला काय झालंय मारायला?
अरे तसं नको करू, देऊ दे बाबा मला अंगठा, माझा पाठचा भाऊ आहे, द्यावा लागल.
मी कुठं तुला ना कर, पण त्याला आता नाही द्यायचा अंगठा. आणि नको होत देऊन लय पाचशे तिथे लय पुतळे पडलं भावाचे तू.
काय करावा ह्या लेकरांना, बहीण भावंडाचा.
मग त्याला समजत नाही का एवढं एवढं आमचे त्याला बाचे पिचे कळत नाही का त्याला?
अरे मस्त खरं झालं बाबा, नसल्यावर पैसा कशाचा ते जोडवीन दे तुला.
अरे पण तरी एवढं पुढलं रान हाणायचं नव्हतं. मला लय आगावाने बोलला होता तो, मला नाही द्यायचे साहेब. मग आज दोन चार वेळा दारात येऊन द्यायचा चांगला चांगला त्याचा नांगा मग साहेब द्यायचा. आणि रडू नको, चल उठ.
अरे माझा भाऊ बाबा
हा तुझा भाव आहे, लय भाव पाडला याचा, उठ.
नको नको नको, माझ्या भावाला माझ्या मनाने द्यावा लागत.
हा चल, हा बघू बघू, हा चल चल.
काय बाबा अयो नको बाबा, गुडघा लय दुखायला लागला माझा, राहू दे बाबा.
हा बरं उठ मग काय करते इथंच बसते काय?
काय खरं नाही रे देवा. अरे राम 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 राम, गुडघा चमकतोय, तळतळ येते.
हळूच उठ.
चला लय कठीण काम आहे बाबा.
जसं होईन तस. हा.